वीज कंत्राटी कामगार महासंघाच्या वीज कंत्राटी कामगार संघ बारा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत आम्ही सतत येथे साखळी उपोषण चालू आहे. साखळी उपोषण चालू असताना आत्तापर्यंत ना कुठले अधिकारी ना कोणी भेटायला आले. आमच्या फक्त प्रमुख चार मागण्या आहेत की महाराष्ट्रात जसं हरियाणा पॅटर्नचं लागवण करावं आणि महाराष्ट्रात जसं हरियाणा हरियाणा पॅटर्न लागू केल्यास कंत्राटदाराचे जे घरं भरल्या जात आहे ते भरण्यास सरकारला गरज पडणार नाही आणि आमच्या हक्काची पगार आम्हाला मिळण्यासाठी आमची ही लढाई चालू आहे. आता आम्ही वीस वीस ऑगस्टला आपल्या महाराष्ट्रातील जेवढे काही मंत्रिमंडळातले जे लोक आहे त्यांच्या घरावर आम्ही हजारोच्या संख्येने घेराव घालणार आहेत आणि चोवीस तारखेला नागपूरमध्ये आपले चंद ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या घरावर पायी आंदोलन आणि सतत तिथं गेल्यानंतर जरी आमची मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही तिथं आमरण उपोषणची एक त्यांना निवेदन पण दिलेलं आहे. आणि अशी की आहे की बुवा बऱ्याचशा दिवसापासून यांनी आमचा जो काही रोजगार आहे तो आमच्या जीवाशी खेळवतो आहे की वयाचे आठ नाही आहे, कोणी नवीन एखादा कर्मचारी त्यांचा नवीन भरतीतला भरला की ते आम्हाला काढून टाकतात, तर वयाच्या साठ वर्षापर्यंत आम्हाला रोजगार मिळावा या मागणीसाठी आमचे हे उपोषण चालू आहे. ज्ञानेश्वर साहेबराव वाघ, महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ उपाध्यक्ष.
अनेक दिवसापासून कामगार संघटनेचे जे काही शिष्टमंडळ आहे या ठिकाणी उपोषण करत आहेत. हे उपोषण होत असताना त्यांच्या बऱ्याच मागण्या आहेत, तरी पण व्यवस्थापकीय संचालक यांच्या दालनात ते बसत असताना यांना देखील माहीत नाही की आमचे वीज कर्मचारी, कंत्राटदार कर्मचारी या ठिकाणी बसलेले आहेत. अतिशय जिव्हाळ्याशी लागणाऱ्या ह्या बातम्या, हा विषय आहे. मला सांगा, परवा दिवशी कालच एक घटना घडली. लासूरसारख्या ठिकाणी काशीनाथ पवार हा लेबर माणूस याचा त्या ठिकाणी पोलवर जात असताना पोल तुटून पडला आणि त्याचा त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाला. तरीही त्या ठिकाणचे जो कोणी अधीक्षक अभियंता असेल, त्या ठिकाणचा जो कोणी जे असेल, डिप्टी असेल, यांनी त्यांच्याकडे अतिशय पाठ फिरवली. कारण हे जे काही कॉन्ट्रॅक्ट बेसवरचं जे काही काम होत आहे हे कॉन्ट्रॅक्ट बेसवरचं काम थांबावा आणि जे काही कर्मचारी या ठिकाणी गेल्या दहा पाच पंधरा वर्षापासून जे काही काम करत आहेत यांना शासनाने यांना त्यांना रुजू करावा.
हा सगळ्यात मोठा भयंकर विषय आहे. आणि जो काही हरियाणा पर्यटन संदर्भात आताच आमचे वाघसाहेब बोलले, हरियाणा पर्यटनमध्ये जो विषय राबवला जातो, मागं देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले होते आता महिलांना देखील पोलवर चढू, मग आता महिलांचा तर विषय लांबत राहिला हो, पण जे इथे कार्यरत आहेत त्यांच्याकडे कोणी दुर्लक्ष करत आहेत. तसेच मी राष्ट्रीय बहुजन सेनाच्या वतीनं आम्ही देखील ह्या ठिकाणी गेल्या पाच ते सहा दिवसापासून उपोषणाला बसलेलो आहोत. आता हरण्या पठारामध्ये राबवणारा विषय काय की बाबा त्या ठिकाणचा विषय आहे पगार स्वतःच्या अकाउंटला देणे, पहिला विषय हा. दुसरा विषय आहे वयाची साठ वर्ष, साठ वर्षामध्ये त्यांना त्यांचे
शाश्वत रोजगार, शाश्वत रोजगार.
हा शासन स्वरोजगार देणे. त्याचा तिसरा विषय असा आहे की येणाऱ्या वीस तारखेला हे संपूर्ण महाराष्ट्रातली टीम सन्माननीय उद्योजक मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या त्या ठिकाणी ते तिकडे जाणार आहेत. मग आता आमचा ह्या मोर्चा होत असताना आमच्या राष्ट्रीय बहुजन सेनेच्या वतीनं आमचा देखील त्यांना पाठिंबा आहे. माझं नाव अनिल साळवे, राष्ट्रीय बहुजन सेना संस्थापक अध्यक्ष.